2023 या वर्षात बऱ्याच मराठी सेलिब्रिटींनी लग्नगाठ बांधली. यामधील काही लोकांनी अगदी गुपचूपपणे लग्न केलं, तर काहींनी भरपूर गाजावाजा करत लग्नगाठ बांधली. तर बघूया 2023मधील सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेले काही लग्न सोहळे. वनिता खरात आणि सुमित लोंढे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोचलेली लाडकी अभिनेत्री वनिता खरात हिने 2 फेब्रुवारी 2023 रोजी तिचा बॉयफ्रेंड सुमित लोंढेसह ती विवाहबद्ध झाली. वनिताचं अगदी थाटामाटात लग्न पार पडलं. वनिता आणि सुमितच्या लग्नाला महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधील बरेचसे कलाकार दिसले होते. तर ही जोडी लग्ना अगोदरच प्री वेडिंग फोटोमुळे चांगलीच चर्चेत आली होती. या दोघांचे प्री वेडिंगचे फोटो सोशल मीडियावर धुमाकूळ घालत होते. वनिताच्या मेहंदी तसेच हळदीच्या फोटोंनीही लक्ष वेधून घेतले होते. दत्तू मोरे आणि स्वाती घुगाणे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे नावारूपाला आलेला कलाकार दत्तू मोरेने 23 मे 2023 रोजी अगदी गुपचूप लग्न उरकलं. प्री वेडिंग फोटोशूटमुळे तोही चांगलाच चर्चेत आला. दत्तूने त्याच्या लग्नाची गोष्ट अतिशय खाजगीत ठेवली होती, त्यामुळे त्याच्या लग्नाच्या बातमीने सर्वांनाच आनंद झाला. दत्तूच्या लग्नातील रिसेप्शन लुकमुळे त्यानं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. दत्तूने स्वाती घुगाणे हिच्याशी लग्नगाठ बांधली. ती पेशानं डॉक्टर आहे. अमृता देशमुख आणि प्रसाद जवादे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वामध्ये या दोघांची जोडी जमली आणि या जोडीने 18 नोव्हेंबर 2023ला लग्नगाठ बांधली. 2023मधील मराठी मनोरंजन सृष्टीतील सगळ्यात जास्त चर्चा या दोघांच्या लग्नाची झाली. या दोघांच्याही लग्नाचे खास फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. प्रसाद अमृताच्या शाही सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार मंडळींनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान त्यांच्या लग्नापूर्वीच्या विधींची सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली होती. सुरुची आडारकर आणि पियुष रानडे. अभिनेत्री सुरुची आडारकर व अभिनेता पियुष रानडे यांनी 6 डिसेंबर रोजी लग्नगाठ बांधली. सुरुचीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर लग्नाचे फोटो शेअर करून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. तिने लग्नाचे सुंदर फोटो शेअर केल्यानंतर आता चाहते आणि कलाकार मंडळी कमेंट्स करून या दोघांनाही लग्नाच्या शुभेच्छा देताना दिसत आहेत. अभिनेता पियुष रानडेचं हे तिसरं लग्न असल्याकारणाने या दोघांची जोडी चांगली चर्चेत आली होती. मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे. गायिका मुग्धा वैशंपायन व गायक प्रथमेश लघाटे यांनी 21 डिसेंबर 2023 रोजी लग्नगाठ बांधली. दोघांनी आमचं ठरलंय असं म्हणत प्रेमात पडल्याची कबुली दिली होती. त्यानंतर अखेर मुग्धा प्रथमेशने आमचं झालंय पर्यंतचा प्रवास केला. मुग्धा प्रथमेशच्या लग्नातील व लग्नापूर्वीच्या विधीतील साधेपणाने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं.
स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी. अभिनेत्री स्वानंदी टिकेकर व गायक आशिष कुलकर्णी यांनी 25 डिसेंबर 2023 रोजी लग्नगाठ बांधली. अगदी थाटामाटात स्वानंदी आणि आशिष यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यांच्या या लग्न सोहळ्याला मराठी विश्वातील अनेक कलाकार मंडळी, त्यांचे कुटुंबीय तसेच जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी उपस्थित होते. स्वानंदी आशिष यांच्या रिसेप्शनचीही जोरदार चर्चा रंगली होती. गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर. अभिनेत्री गौतमी देशपांडे हिने कंटेंट क्रिएटर स्वानंद तेंडुलकर याच्यासोबत 25 डिसेंबर 2023 रोजी लगीनगाठ बांधली. गौतमीने तिच्या नात्याचा खुलासा थेट तिच्या मेहंदी सोहळ्यानिमित्त केला. गौतमी स्वानंदच्या लग्नातील लुकने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. यांचं लग्न पुण्यातील एका मोठ्या रिसॉर्टमध्ये झालं. तर असे काही लग्न सोहळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात गाजले. तर या जोडींपैकी तुमची कोणती फेवरेट जोडी आहे हे आम्हाला कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.